अ, नमस्कार, मी पोंगडे महाराज. अ, सुधागड तालुक्यामध्ये अ, महागाव या गावामध्ये ई व्ही एम मशीनच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी पूर्ण अ, निवडणूक आयोग तहसील यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी अ, गौर सरकारला विनंती करेन, अ, निवडणूक आयोगाला विनंती करेन की ई व्ही एम मशीनच्या ऐवजी जी जुनी पद्धत होती बॅलेट पेपर, त्या बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात. मी माझी स्वतःचं म्हणणंसुद्धा यांच्या तक्रार बुक रजिस्टरवरती नोंदवलेलं आहे की ई व्ही एमच्या माध्यमातून भारतातील सर्व मतदार बंधूंचा जो मताधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता तो मताधिकार या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून संपुष्टात आलेला आहे. पूर्ण जगामध्ये ह्या ई व्ही एमचा वापर होत नाही. जे प्रगत देश आहेत, अमेरिका असेल, जपान असेल, जर्मनी, रशियामध्ये ई व्ही एमचा वापर होत नाही. म्हणून भारतामध्ये जो गरीब देश आहे, मागासलेला देश आहे आणि बहुसंख्य असा एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे, या देशामध्ये सुद्धा बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत. या भारतामधील संपूर्ण जवळजवळ जेवढे जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचा सुद्धा या ई व्ही एम मशीनला विरोध आहे. परंतु तो विरोध ध्यानात न घेता निवडणूक आयोग बॅलेट या मशीन ई व्ही एम मशीनचा वापर करते, तो गैरकानूनी आहे. आमचा म जो बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो मताचा अधिकार आम्हाला दिलेला आहे तो ई व्ही एमच्या माध्यमातून गहाण झाला आहे, असा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना सांगू इच्छितो. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी या ई व्ही एम मशीनला विरोध करावा आणि बॅलेट पेपरची मागणी करावी. आणि जर कुणाला शंका असतील तर म माझ्याशी संपर्क करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद अठ्ठावीस एकोणपन्नास छप्पन्न त्रेसष्ट. पुन्हा नंबर सांगतो मी, नव्वद अठ्ठावीस एकोणपन्नास छप्पन्न त्रेसष्ट. ज्या ज्यावेळी ही मशीन, ही गाडी, हे ज्या अधिकारी लोक आपल्या गावामध्ये येतील त्या त्यावेळी आपण त्यांच्या रजिस्टर बुकवरती नोंद करा आणि सांगा आम्हाला ही ई व्ही एम मशीन नको आहे, आम्हाला बॅलेट पेपरवरती निवडणुका हव्या आहेत. या जगामध्ये प्रगत देशामध्ये सुद्धा या ई व्ही एम मशीनचा वापर होत नाही, त्यामुळे भारतामध्ये सुद्धा बॅलेट पेपरचा वापर करावा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती सरकारला करत आहे, निवडणूक आयोगाला विनंती करत आहे. धन्यवाद.